नमस्कार, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिला नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की शेळीपालन खरंच परवडतो का, किंवा शेळीपालनामध्ये खर्च किती आहे, नफा किती होतो, कष्ट काय आहे, किती मेहनत केला पाहिजे. जर खरंच शेळीपालन परवडत असेल तर अनेक लोकांचा आज शेळीपालन शेड बंद पडत आहेत, ते बंद पडण्याची कारणं काय आहे? आणि मला काय म्हणजे काल एका मित्राने मला फोन केला. फोन करून तो म्हणाला, शेळीपालन खरंच पडतोय का, परवडतो का? मग मी त्याला विचारलो, काही शंका आहे का? तर तो म्हणाला, माझ्या एका मित्राने शेळीपालन केला होता आणि मलाही करायचं आहे, म्हणून मी त्याला विचारलो शेळीपालन परवडतोय का? तर तो म्हणाला शेळीपालन परवडत नाही, त्यांनी आधी शेळीपालन केला होता, आता बंद केलोय बंद केला आहे, म्हणून तो म्हणतोय की शेळीपालन परवडत नाही. तर का परवडत नाही? तर तो म्हणाला की शेळीपालन जे परवडतात म्हणतात ते सगळे दलाल लोक आहेत, शेळीपालन खरंच परवडत नाही, त्याच्यामध्ये खर्च भरपूर आहे, आपण इन्व्हेस्टमेंट केलेले सुद्धा आपल्याला उत्पन्न परत निघत नाही, म्हणून शेळीपालन करू नको असं त्यांनी सल्ला दिला, म्हणून मी परत तुला फोन केलो असं तो म्हणाला. तर काय आहे की मित्रांनो, त्यांनी तसं का बोलला, शेळीपालन का परवडत नाही म्हणला, शेळीपालन परवडते म्हणणारे सगळे दलाल लोक आहेत असं का म्हणला, हेही सांगणार आहे, आणि शेळीपालन कसं परवडतं हेही सांगणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की शेळीपालन परवडते की नाही. तर काय आहे की मित्रांनो, तो तसा का म्हणला, शेळीपालन का परवडत नाही म्हणला, किंवा शेळीपालन परवडते म्हणणारे सगळे दलाल लोक असं आहेत असं का म्हणाला तो? तर स्वतःचा नामर्दपणा झाकून ठेवण्यासाठी तो तसा बोलला. तर थोडं ऐकायला कटू वाटेल, पण आहे ते सत्य परिस्थिती आहे. स्वतःचा नामर्दपणा झाकून ठेवण्यासाठी लोक दुसऱ्यांना दोष द्यायला सुरुवात करतात. म्हणजे हिऱ्याची जर किंमत कळायचं असेल त्याला रत्नपारखीच रा रत्नपारखीच असावं लागतं. हिराचं किंमत तो रत्नपारखीलाच कळतंय. हिरा जर एखाद्या लोहाराच्या हाती गेला तर त्या हिऱ्याची किंमत त्याला कळत नाही, त्याचं मूल्य त्याला कळत नाही. पण हिरा जर रत्नपारखीकडे गेला तर त्याला शंभर टक्के हिऱ्याची किंमत कळणार आहे. म्हणून जो खऱ्या अर्थाने शेळीपालन करण्यालायक आहेत त्याला शेळीपालनामध्ये यश मिळतंय. उगं कोणीही ऐऱ्या गैऱ्या उठला आणि शेळीपालन करायला लागला तर त्यामध्ये त्याला यश भेटत नाही, हेही तितकं सत्य सत्य आहे. मग उगाच कोणीतरी उठायचं, त्यांच्या कशाचे तर पैसे आलेले असतात, म्हणजे कोणी निवृत्त होतात, कोणी काय होतात, एक पंधरा वीस लाख पंचवीस लाख रुपये आलेले असतात. मग त्यांनी काय करतात, स्वतःचा छंद म्हणून एकदमच एक पन्नास शंभर शेळ्यांचं शेळीपालन शेड, मोठं शेड बांधतात आणि त्यामध्ये एक पन्नास शंभर शेळ्या आणतात आणि लगेच सुरुवात करायला सुरुवात करतात. तर असं केल्याने काय होतं की मित्रांनो, एकदमच पाया न बांधता डायरेक्ट इमारत बांधल्यासारखं होतंय, म्हणून ते सगळं हँडल करता येत नाही त्यांना.
मग उगं नोकर ठेवायचं आणि त्या नोकराला सगळं करायला लावायचं. त्या नोकराला काही येत नसतं. तो नोकराचं काम काय असतो, फक्त सकाळी येणं, शेळ्यांना चारा घालणं, संध्याकाळी येणं, चा चारा घालणं, त्यांचं पाणी करणं, पाणी चारा बघणं, शेड स्वच्छ करणं, एवढं तो काम करतोय, जातोय. आणि या शेळ्यांना काही आजार आलं, काही लसीकरण करायचं असेल, इंजेक्शन करायचं असेल, हे सगळं काम मालका मालकाने करावं लागतं. ह्यांना एक एकतर काही जमत नसते, काही अनुभव नसते, काहीच नसते. एकदमच पन्नास शेळ्या आणलेल्या असतात, शंभर शेळ्या आणलेल्या असतात. फक्त त्यांनी म्हणतात की आपण प्रशिक्षण घेतलोय. प्रशिक्षण घेतले म्हणजे सगळं ज्ञान आले असं नाही बरं का. प्रशिक्षण घेतले म्हणजे सगळं ज्ञान येत नाही. आणि शेळीपालना शेळीपालनामध्ये कोणीही परिपूर्ण नसतात, मीही परिपूर्ण नाही. आणि ज्यांनी प्रशिक्षण देतात त्यांनीसुद्धा शंभर टक्के परिपूर्ण नसतात. शेळीपालनामध्ये जेवढं शिकावं तेवढं कमीच आहे. म्हणून जसं आपण चालणं शिकत असताना आपलं जे लहान बाळ असतो तो आधी रांगतोय, रांगल्यानंतर हळूहळू हळूहळू एक एक पाऊल टाकायचं शिकतोय, बसायला शिकतोय आधी, बसल्यानंतर परत उठायला शिकतोय, उठल्यानंतर एक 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 पावलं टाकायला सुरुवात करतोय, मग हळूहळू तो नंतर चालायला चालायला शिकतोय आणि चालता चालता थोडे दिवस गेल्यानंतर परत पळायला शिकतोय. असं टप्प्याटप्प्याने शिकत जातोय. तसं आपण शेळीपालनाला सुरुवात करत असताना सुद्धा कमीत कमी शेळ्यापासून सुरुवात केला पाहिजे. म्हणजे अगदी एक शेळ्यापासून सुरुवात केली तरी काही हरकत नाही, किंवा दोन शेळी, तीन शेळी, पाच शेळ्यापासून सुरुवात करा. पाच शेळ्यापेक्षा जास्त शेळ्यापासून सुरुवातीला सुरुवात करू नका, म्हणजे तुम्हाला अनुभव मिळत जाईल. हो, कमी शेळ्यापासून सुरुवात केल्यानंतर ना भलेही उत्पन्न कमी मिळेल, परंतु त्यामध्ये अनुभव जास्त मिळेल. सुरुवातीच्या काळामध्ये उत्पन्न कमी मिळू द्या ना, पण काही दिवसानंतरनं त्याचे प्रचंड उत्पन्न आपल्याला मिळायला लागेल. नंतर आपण शेळ्या वाढवू शकतोय एकदा अनुभव आल्यानंतरनं. म्हणून सुरुवात कमीपासून करा. आणि सुरुवात किती शेळ्यापासून करावा हा एक व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. त्याचबरोबर माझ्या शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती आहे हेही सांगितलेलं आहे. त्यामुळे माझ्या शेळ्यांचं वार्षिक उत्पन्नसुद्धा आता परत सांगणार नाही, तेही चॅनलवर जाऊन पहा. आणि त्यानंतर एका शेळीचं वार्षिक उत्पन्न किती येतं आहे ते सुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे. माझ्या स्वतःचं उत्पन्न किती आलेलं आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या एका शेळीचं उत्पन्न किती येतं आहे ते सगळं माझ्या प्रॅक्टिकली मी सगळे व्हिडिओ टाकलेलं आहे. फक्त ते सगळे व्हिडिओ पहा. आता परत तेच तेच बातमी पुन्हा पुन्हा जर सांगायला गेलो तर त्या आधीच्या जे व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांनी पाहिलेलेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिले तर त्यांना बोरिंग होईल, मग ते व्हिडिओ स्किप करायला लागेल. म्हणून आता मी डायरेक्ट पुढचा मुद्दा घेतोय, शेळीपालन बंद का पडतोय किंवा शेळीपालन का भरकटतोय. तर मित्रांनो, शेळीपालन का बंद पडतोय किंवा शेळीपालनामध्ये समस्या काय आहे, का भरकटतोय, याचाही एक व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, ते सुद्धा डिटेलमध्ये पहा. शेळीपालन भरकटण्याचे कारण म्हणजे चारा व्यवस्थापन चांगलं नसल्यामुळे, शेळी व्यवस्थापन चांगलं नसल्यामुळे किंवा आपले जे प्राण्यांचं निवड असते ते आपण चांगल्या पद्धतीने नाही केल्यामुळे हे होत असतं. आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी जे म्हणजे जर आजारी पडले तर शेळ्यांना त्याचे उपचार कसं करायचं हे आपल्याला अनुभव नसल्यामुळे आपलं शेळीपालन बंद पडत असतो. याविषयी डिटेल जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला डिटेल त्या माहिती मिळेल. ते सुद्धा आता मी डिटेल डिटेल सांगत बसणार नाही, म्हणजे आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. त्यामुळं आपण शॉर्टकटमध्ये या सगळ्या गोष्टी पाहत आहोत.
आता एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे ज्यांचं शेळीपालन बंद पडतोय आणि बंद पडल्यामुळ्यानंतरनं नाप नामर्दपणा त्यांनी झाकण्यासाठी काय काय कारणं देतात ते आपण पाहूया, जो की आमच्या चॅनलवर याआधी आपण कधीही सांगितलेलो नाही किंवा पाहिलेलो नाही. तर त्यामध्ये पहिलं कारण त्यांनी सांगतात की आपल्याला ज्यांनी शेळी दिलेल्या होत्या त्यांनी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या दिल्या नाही, आपल्याला फसवले. तर मित्रांनो, यामध्ये त्या शेळ्या ज्यांनी देतात त्याचा चूक नाही, तर तो आपलाच चूक असतोय. कारण आपण शेळी घ्यायला त्याच्याकडे गेलेलो असतो, त्यांनी स्वतः येऊन हे शेळ्या घ्या आणि शेळीपालन करा असं कधीही म्हटलेलं नसतो. आपण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्याकडे जातोय त्यावेळेस त्या शेळ्या एकदा नाही तर हजार वेळा पहा, शंभर वेळा पहा आणि त्याचे शंभर वेळा चौकशी करा, त्यांचे फोटो काढा, व्हिडिओ काढा, आपल्या ग्रुपवर टाका, आपल्या व्हॉट्सअपला ज्यांनी ज्यांनी मित्र आहेत त्यांना त्यांना ते दाखवा, आपल्या जे ओळखीतले जे तज्ज्ञ लोक आहेत शेळीपालनामध्ये त्यांना ते आणून ते शेळ्या दाखवा आणि त्यांच्याकडून सल्ले घ्या, हे शेळ्या कशा आहेत. जर चांगल्या आहेत असं आपल्याला खात्री पटलं तरच त्या शेळ्या खरेदी करा. म्हणजे आपल्याला एखादी शेळी खरेदी करण्यासाठी जर पंधरा हजार रुपये जात असेल तर त्याची चौकशी करण्यासाठी एक हजार पाचशे रुपये खर्च करा ना, काय जाणार आहे. पण जर ते शेळी आपल्याला चुकीचा लागला, चांगल्या क्वालिटीचं जर शेळी मिळालं नाही तर आपलं त्या ठिकाणी पंधरा हजार रुपयाचं नुस नुकसान होणार आहे. म्हणजे पंधरा हजार जरी नाही झाला तरी ते आपल्याला विकत्या वेळेस बारा हजारलाच जाणार आहे, म्हणजे आपलं तीन हजार तरी नुसक नुकसान होणार आहे. त्यापेक्षा एक पाचशे रुपये खर्च करून ते सगळे चौकशी करा ना, म्हणजे पाचशे रुपये जाऊ द्या ना, पण आपल्याला शेळी तर खात्रीचं मिळेल ना. शेळीपालन बंद पडल्यानंतर ना पहिला कारण देतो तो आपल्याला ज्यांनी शेळी देते दिलेल्या असतात त्यांना, आणि ते तर आपण सांगितलेलं आहे ऑलरेडी. आता दुसरा मुद्दा येतो की नोकराचा. शेळीपालन ज्यावेळेस बंद पडतोय त्यावेळेस तो मालक त्यांच्या नोकराला दोष देतोय, म्हणजे आपला नोकर नुसताच येतोय, जेवतोय आणि जातोय, काही काम करत नाही. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये नोकराचं काम असतोय यायचं, आपल्या शेळ्यांना चारा घालायचं, पाणी पाजायचं आणि शेड स्वच्छ करायचं. आणि त्यांना जे आजारी आजारी पडतात शेळ्या ते फक्त ते मालकाला सांगायचं, त्याच्यावर उपचार कसं करायचं, ट्रीटमेंट काय द्यायचं, व्यवस्थापन कसं करायचं, हे सगळं काम त्या मालकाचं आहे. त्यांना किती वाजता पाणी पाजायचं, किती वाजता चारा घालायचं, शेड कसं स्वच्छ करायचं, किती वाजता स्वच्छ करायचं, लसीकरण कसं करायचं, कधी करायचं, या सगळ्या गोष्टी तो मालकाचा आहे. जर त्या सगळ्या गोष्टी नोकराचाच असेल तर तो नोकर शेळीपालन करेल ना, याच्याकडे का काम करेल तो नोकर म्हणून याच्याकडे का काम करेल, तो स्वतः मालक म्हणून तो स्वतः शेळीपालन करेल ना. त्याला जर जमत असेल तर या सगळ्या गोष्टी, त्याला या सगळ्या गोष्टी कळत नाही म्हणून तर तो दुसऱ्यांकडं नोकर कर नोकरी करतोय ना, दुसऱ्यांकडं काम करतोय नोकर म्हणून.
म्हणून तो त्या ठिकाणी नोकराचा सुद्धा दोष नाही, फक्त आपला दोष आहे. कारण आपण कुठंतरी प्रशिक्षण प्रशिक्षण घेतलेलं असतो, आपल्याकडे पैसे शिल्लक आहेत म्हणून मोठ्या प्रमाणात शेड उभा करायचं, भरपूर शेळ्या घ्यायचं आणि शेळीपालन सुरुवात करायचं. त्याच्यामध्ये काही अनुभव नसतोय, त्याच्या रोगावर कसं ट्रीटमेंट कर ट्रीटमेंट करायचं हे माहीत नसतोय, शेळी आजारी पडले तर काय करायचं ते माहीत नसतोय. आणि प्रत्येक वेळेस त्या डॉक्टरला जर बोलावलो तर प्रचंड आपलं क पैसे खर्च होणार आहे. आणि कोणताही डॉक्टर आजकाल एकदा आल्यानंतर लगेच ट्रीटमेंट करून जात नाही. सुरुवातीला फक्त ती शेळी मरणार नाही याची काळजी घेतोय, एखादा इंजेक्शन देतोय, परत जातोय, परत त्याला उद्या बोलवावं लागतो आणि उद्या आल्यानंतर परत एक इंजेक्शन देतोय आणि परत तो तिसऱ्या दिवशी परत एक इंजेक्शन देतोय आणि मध्ये त्याला कुठेतरी काम असेल तर तो येणार नाही, परत चौथ्या दिवशी असं रोजच त्याला यायचं जायचं, त्याचं पण पैसे आपलं खर्च होणार आहेत. म्हणून काय करा की सुरुवातीला एक दोन शेळ्यापासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला कोणत्या शेळीला काय आजार झाल्यानंतर काय ट्रीटमेंट करावं हे माहिती मिळेल आणि शेळी आजारीच पडणार नाही यासाठी आपण उपाय काय केला पाहिजे हेही कळेल. आणि त्यापुढील गोष्ट म्हणजे जर नवरा बायको दोघे मिळून जर शेळीपालन करत असेल तर नामर्दपणा झाकून ठेवण्यासाठी बायको काम करत नाही असं दोष सांगायचं, म्हणजे बायको आपलं काहीच करत नाही, मी एकटा किती म्हणून करावं वगैरे वगैरे, हे सगळं नामर्दपणा झाकण्याची कामं आहेत. आणि त्यापुढं मुलं जर आपल्या काम करत असेल तर त्या मुलं आई काहीच करत नाही, मी एकटाच करतोय, मुलं नुसता बसून राहतात, आता मोबाईल घेऊनच वा बसलेले असतात वगैरे वगैरे, हे सुद्धा नामर्दपणाचं लक्षण आहे. म्हणून तुम्हाला जर शेळीपालन करायचं असेल ना, आधी प्रशिक्षण घ्या, प्रशिक्षण घेऊ नका असं म्हणत नाही मी, प्रशिक्षण घ्या, त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांचा अनुभव आहे त्यांचा अनुभव अनुभव सगळं ऐकून घ्या आणि सगळं प्रॉपर माहिती घेऊन टप्प्याटप्प्याने शेळीपालनाला सुरुवात करा. आधी एक दोन शेळीपासून सुरुवात करा, त्याच्यामध्ये अनुभव घ्या, नंतर एक सहा महिन्यानं अजून अजून एक दोन चार वाढवा, असं टप्प्याटप्प्याने वाढवत जा, टप्प्याटप्प्याने अनुभव घेत जा, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती मिळेल. आपलं शेळीपालनसुद्धा मजबूत होईल. आपलं पाया जर मजबूत असेल तर इमारत कितीही मोठं बांधा, अजिबात ढासळणार नाही. त्याचबरोबर जे नवीन शेळीपालन करणार आहेत त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्यांनी शेळीपालन परवडत नाही किंवा प त्याच्यामध्ये उत्पन्न आहे असं वगैरे वगैरे सांगतात, ते फक्त त्यांचं नामर्दपणा झाकून ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी सांगत असतात. म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आपल्याला शेळीपालन करायचं असेल तर बिनधास्त शेळीपालन करा, फक्त प्रॉपर अनुभव घेऊन, माहिती घेऊन आणि आपल्याला करायला जमत असेल तरच शेळीपालन करा. आता तुम्हाला शेळीपालन कराच असं मी म्हणणार नाही, फक्त एवढं सांगणार की शेळीपालनामध्ये उत्पन्न आहे. आणि या ठिकाणी थांबूया, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आणि शेळीपालनाविषयी माहिती पाहिजे असेल तर आपलं लाईव्ह आहे दर आठवडी बुधवारी आणि शुक्रवारी, या दोन दिवस आठवड्यातून दोन दिवस आपलं लाईव्ह असते. संध्याकाळी म्हणजे रात्री आठ ते दहा या वेळेमध्ये आपलं लाईव्ह असते, त्या लाईव्हलासुद्धा उपस्थित राहा. आणि या ठिकाणी थांबूया. जय जवान जय किसान.